मराठा आरक्षणाचा प्रश्न 10 मार्च पर्यंत निकाली काढा. राज्यातील मराठा संघटनांनी सरकारकडे ही मागणी केली आहे. अन्यथा अधिवेशन काळात आंदोलन करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. 42 मराठा संघटनांकडून तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांच्याकडून. अमर, राज्यातील मराठा संघटनांनी सरकारकडे आता थेट इशारा दिल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक माहिती?
गेल्या काही दिवसापासून मराठा आरक्षणाची भूमिका तीव्र दिसत नव्हती. आज कोल्हापूरमध्ये शासकीय विश्रामगृहामध्ये 42 संघटना एकत्र आल्या आणि त्यांनी एल्गार पुकारलाय सरकार विरोधात. येत्या अधिवेशनामध्ये जर आरक्षणाचा मुद्दा जर सोडवला नाही तर त्याला घेराव घालू, त्याचबरोबर अधिवेशन चालवू देणार नाही असा इशारा मराठा समन्वयक सुरेश पाटील दादा यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर 42 संघटनांचे थोड्याच दिवसात मोठी परिषद होणार असून यामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे प्रमुख नेते उपस्थित राहतील अशी आशाही यांनी व्यक्त केली. 11 ठराव केले होते, त्यामध्ये ठरावामध्ये सगळ्यात जास्त मराठा आरक्षणाबद्दलच सगळे ठराव मान्यता करण्यात आली आणि सर्व 42 संघटनांचे पदाधिकारी कोल्हापुरामध्ये होते.
निश्चित अमर, त्यामुळे एकंदरीतच आता तीव्र आंदोलनाचा इशारा हा मराठा संघटनांकडून देण्यात आलाय. या संदर्भात आता प्रशासन काय भूमिका घेत आहे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.